नमस्कार पब्लिक, कुठे चाललोय आम्ही तुम्ही ओळखा. कुठे चाललो? कुठे चाललो?
सातारा.
साताऱ्याला चाललेलो आहे आम्ही दोघं. चला बघू पुढचा प्रवास काय होतोय काय नाही. आणि सासरवाडीला चाललोय हे तुम्हाला सगळ्याला माहिती. बघू आता काय होतंय काय नाही. तर की चालू आहे तेव्हा मित्रांनो, म्हणा गाडी कशी आहे? गाडी दाखव लोकांना. फोटो बिटो काढायचे का? काय म्हणणं आहे मॅडम तुमचं?
काय नाही, टायर पंक्चर झाला आमचं. आमचं म्हणणं काहीच नाही. नमस्कार मित्रांनो, मस्त आता किती वाजलेले, साडे दहा वाजलेले. तर आम्हाला लागली होती भूक, म्हणून तुम्हाला माहिती आहे बिग वनच्या हॉ बिग वनमध्ये गेलं की हॉटेलमध्ये काय असतं, मच्छी स्पेशल.
मच्छीच पीस.
म्हणून आम्ही मच्छी खायला आलेलो आहे. आजू तर काय मच्छी खात नाही, पण तसं म्हणायला गेलं तर ते मटण वगैरे खाईन. आणि हॉटेल आहे बघा किती सुंदर आहे, मस्त फॅमिलीसाठी वेगळी अशी सेवा वगैरे राहते हॉटेलला. बाकी काही नाही. इथं जरी आपण वशाट खात असलं तरी पण तसं काही वाटत नाही, आपण वशाट वगैरे खातो, चांगलं वाटतं असं व्हेज खाल्ल्यावानी. ठीक आहे, तुम्हाला थाळी आली की शंभर टक्के दाखवणार. नमस्कार मित्रांनो, जेवण वगैरे झालं. आम्ही थाळी दाखवू शकलो नाही, कारण का सांगा ना आम्ही का नाही दाखवली, कारण का आमचं हीच <laughs> आम आम्हाला जेवण आवडलेलं नाही आहे हे हॉटेल.
चवच नव्हती.
आणि आम्हाला ते जेवण इतकी भूक लागली होती, गेलो पण काही टेस्टच नव्हती. आणि जेवण वगैरे झालं, आलो बाहेर. आणि इथं मस्त एक सीन होता, त्या सीनपाशी व्हिडिओ काढला. आणि नेमकेच आम्हाला भेटले ड्रायव्हर भाऊ. तर ड्रायव्हर भाऊ भेटले आणि ड्रायव्हर भावाचं म्हणणं आहे की मी डायलॉग काढा आणि असाच गाण्याचा व्हिडिओ नाही घ्यावा. तर शंभर टक्के ड्रायव्हर भावासाठी एक डायलॉगचा व्हिडिओ होणार आणि त्याच्यासाठी मी लाईटीमध्ये त्यांना गाडी आणायला सांगितली. बघू कसा होतोय व्हिडिओ कसा नाही. समुद्राचं पाणी कधीच आटणार नाही, टाटाचा हा नाद कधीच सुटणार नाही. आज जन्म काय हजार जन्म जरी झाले, ड्रायव्हिंग हा नाद कधीच सुटणार नाही.
फायनली मित्रांनो, आम्ही पहाटे तीन वाजता आलो इकडं. ही गाडी इथं लावली आणि झोपच सुधारणा, त्यामुळं झोपलो आणि आलोय आता घरी. आणि तुम्हाला हा इथून तिथूनचा प्रवास आणि ब्लॉग आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर करा. आणि पहा हे कसं झोपलंय, एवढं ऊन आलंय तरी झोपलेलं आहे. ठीक आहे, चला बाय.